करायला.
कुठं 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 लावते पिवड्या? हिथं असते का लावायचं मला सांग बरं? हा, हिथं असते का? निघत नाही ते वाळलं की लगेच. हं? घेते नख पालिश की लगेच लावते इकडं तिकडं. हा होय पूजा, नकाला तरी लाव की ग. असलं कसं यार तुला लावायचं का तुला नखपालिश? पिवड्या कुठे आहे नखपालिश? ओय नेलपेंट कुठे आहे तुझी? पूजा तिला दे की ग नेलपेंट थोडं.
हा कशाला दे.
नकाला लावते की बिचारे.
हा नका लावते सगळ्या अंगाला पायाला वळसायला
अयो खवळली मम्मी पिवडीला खवळली, आता रडते पिवडी रडते. ओय तुला कळतं का तिला लगेच असं म्हणते नाही दर नख polish the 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 दर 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 दर.
का रडवलं? चालली मी घर सोडून नको तसं.
नाही बाबू नाही बाबू, थांब थांब थांब, तुला आणतो नख पालिश. पूजा तिला रडून चालली वस्तू. नाही बाबू नाही बाबू.
चालली मी पिऊला सोडून.
द, या. ऐ, आयो.